गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वी जी अपडेट दिली होती की जाहिरात जुलै एंड मध्ये प्रसिद्ध होणार आहे कंबाईन ग्रुप बी एमपीएससी मार्फत ज्या विविध पदाकरिता परीक्षा आयोजित केली जाते, तर त्याची जाहिरात काल रात्रीला प्रसिद्ध झालेली आहे. याची संपूर्ण माहिती, यामध्ये कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, कोणत्या पदाचा समावेश आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे आणि सॅलरी किती राहणार आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक कधीपासून सुरू होत आहे आणि अंतिम दिनांक किती राहणार आहे, पेमेंट किती तुम्हाला शुल्क भरावं लागणार आहे, सेंटर किती कोणते आहेत, या सर्व बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OO academy मध्ये कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता एमपीएससी मार्फत ज्या वेगवेगळ्या पदाकरिता पदभरती घेतली जाते त्याचे बॅचेस ऑनलाईन स्वरूपामध्ये OO academy मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये STI, PSI, त्यानंतर ASO असेल, ग्रुप सीच्या टॅक्स असिस्टंट, क्लर्क, SR या सर्व पदाकरिता आपण एक बॅचेस लॉन्च केलेले आहेत. तर त्यासोबतच तुम्हाला सरळ सेवा भरती असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जी जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्याच्या पण बॅचेस तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाअंतर्गत महाराष्ट्र गट ब अराजपत्रित पद सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण 282 पदांच्या, ओके, आता सध्या 282 आहेत, परंतु 900 ते 1000 पर्यंत या जागा अजून ऍड होणार आहेत, ते खाली मी तुम्हाला सांगेलच. 282 पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे एमपीएससी मार्फत गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025. बघा, 9 नोव्हेंबरला तुमची पूर्व परीक्षा आयोजित केलेली आहे. एकूण 37 जिल्हा केंद्रावरती महाराष्ट्रातील 36 जिल्हे आणि एका जिल्ह्यामध्ये 2 केंद्र देण्यात आलेली आहेत, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये बघा, ज्या पहिल्यांदा जागा आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयामधील गट ब अराजपत्रित पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, ज्याला आपण ASO assistant section officer असं बोललं जातं, त्याच्या जागा 3च आहेत, यामध्ये पण वाढ होण्याची शक्यता आहे. परत सर्वात जास्त जागा आलेल्या आहेत राज्य कर निरीक्षक, ज्याला आपण सेल टॅक्स इन्स्पेक्टर असं बोललं जातं, याच्या 279 जागा आहेत. तर यामध्ये ओपन करिता बघूया आपण किती आहेत. ओपनच्या अजून ऍड व्हायच्या राहिलेल्या आहेत. EWS ला 16 आहेत, त्यापैकी महिलांच्या 7 आणि खेळाडूंची 1 आहे. SEBC च्या 16 आहेत, 8 महिलांकरिता आणि 1 खेळाडूकरिता. विमाप्रला 7 आहेत, त्यापैकी 4 सर्वसाधारण आणि 1 ओके, 12 आहे टोटल, त्यापैकी 7 सर्वसाधारण आणि महिलांकरिता 4 आहेत. विमावाला म्हणजे ओबीसी करिता 93 आहेत, त्यापैकी सर्वसाधारण 61, म्हणजे खूप चांगल्या जागा आलेल्या आहेत ओबीसी प्रवर्गाकरिता. तर 28 महिलांकरिता आहेत आणि 4 जागा आहेत या खेळाडूंकरिता. त्यानंतर एनटीपी करिता 7, टोटल 11 आहेत, त्यानंतर एनटीसी ला 9 आहेत, एनटीडी ला 13 आहेत, त्यानंतर व्हीजेए ला 11 जागा आहेत. अनुसूचित जाती म्हणजे एससी शेड्यूल कास्ट करिता 78, 78 पैकी 51 सर्वसाधारण आहेत, 23 महिलांकरिता आणि 7 4 जागा आहेत खेळाडू. त्यानंतर अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईब करिता 3 जागा आहेत, त्यापैकी 2 जागा महिला आणि सॉरी 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा महिलांकरिता राखीव आहे. तर ज्या जागा अजून बाकी आहेत यामध्ये एकूण 11 जागा दिव्यांगाकरिता ठेवण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या कॅटेगरी करिता आणि अनाथाकरिता 3 जागा आहेत, त्यापैकी 2 पदे संस्थात्मक आणि 1 पद बाह्य संस्थे अंतर्गत भरले जाणार आहे. तर अर्ज करण्याचा कालावधी बघा, 1 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजतापासून म्हणजे 14 म्हणजे 2 वाजतापासून लिंक सुरू होणार आहे. mpsc.government.in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक टाकणार आहोत. तर 21 ऑगस्ट ही शेवटची डेट असणार आहे फॉर्म भरण्याची. 23:59 म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने भारतीय स्टेट बँकेमध्ये जर चलन भरायचं असेल तर 23 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला चलन भरायचं आहे आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क परत घेण्याचा दिनांक 23 ऑगस्ट आहे. परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बँकेमध्ये जाऊन बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये 25 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला चलन भरावं लागणार आहे. अपडेट झालं पाहिजे तोपर्यंत. ओके, तर सर्वांनी पेमेंट ऑनलाईनच करायचं आहे, चलनाच्या भानगडीत पडायचं नाही. ओके, बँकेमध्ये उभं राहणे आणि परत तुमचं अपडेट होणे, पेड होणे महत्वाचं आहे. तर याची शैक्षणिक पात्रता सहाय्यक कक्ष अधिकारी असेल किंवा राज्य कर निरीक्षक असेल तर या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे सर्वांनी जे शेवटच्या वर्षामध्ये आहेत डिग्रीच्या, ओके, पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत त्या पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी पूर्व परीक्षेकरिता ते विद्यार्थी पात्र आहेत. मुख्य परीक्षेकरिता ज्यावेळेस तुमचा निकाल लागणार आहे त्यावेळेस तुम्हाला डिग्री तुमची कंप्लीट झालेली असणं गरजेचं आहे किंवा तुमचा निकाल लागणे गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहे. तर आपण मेन थंबनेल मधलं बघितलेलं आहे पात्रता. बघा, आता मी सांगितल्याप्रमाणे एनी ग्रॅज्युएशन, कोणत्याही विद्यापीठामधील तुमची पदवी उत्तीर्ण आणि जे शेवटच्या वर्षामध्ये विद्यार्थी आहेत त्यांना पण या ठिकाणी फॉर्म करिता अप्लाय करता येणार आहे. तर या करिता 2च जागा आलेल्या आहेत, 2 पदाच्या PSI च्या, अजून SIR च्या, या बाकी जागा पण येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये यामध्ये ऍड होणार आहेत. पूर्व परीक्षेचा निकाल लागण्यापूर्वी तुमचं एक्झाम 9 नोव्हेंबरला आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. वेतन श्रेणी बघा 44,900 ते 1,42,000. आणि त्यानंतर महत्वाचं जे आहे वयोमर्यादा, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, वयोमर्यादा 1 नोव्हेंबर 2025 ची धरण्यात आलेली आहे. 18 किमान, ओपन करिता 38, कॅटेगरी करिता 43, अमागास 43, प्रावीण्य प्राप्त खेळाडू दोन्ही ओपन आणि इकडे कॅटेगरी मधील. त्यानंतर माजी सैनिक 43 आणि दिव्यांग उमेदवाराकरिता 45 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. विविध वयोमर्यादा कोणत्याही परिस्थितीमध्ये शिथिल केली जाणार नाही, तर कोणत्याही परिस्थितीत. त्यानंतर वेतन पात्रता काय सांगितलेली आहे, तर भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे त्याचं. त्यानंतर शैक्षणिक अर्हतामध्ये बघायचं आहे एकदा, संवैधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता धारण केलेली असणे गरजेचं आहे. तसेच 2 नंबरची महत्वाची आहे, डबल स्टार करून ठेवायचा आहे, लक्षात घ्या. पदवी परीक्षेत बसलेले उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्व परीक्षेत तात्पुरतं पात्र असतील, परंतु संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकाला आधारे संबंधित संवर्गातील घेण्यात येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेचा अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यानंतर 3 नंबरचा पॉईंट दिलेला आहे, आंतरवासी म्हणजे इंटर्नशिप किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकांनी ती अट मुख्य परीक्षेचा अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केलेली असणे गरजेचं आहे. म्हणजे मी जे सांगितलं त्याच्या यामध्ये दिलेलं आहे. पूर्व परीक्षेकरिता सर्व विद्यार्थी क्वालिफाय होणार आहेत फॉर्म भरता. तसेच मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे तुमच्याकडे मराठी टायपिंग असेल किंवा दहावीमध्ये ज्यांचा मराठी विषय आहे त्यांच्याकरिता हे असणार आहे. अर्हता पात्रता गणण्याचा दिनांक सांगितलेले आहे, शैक्षणिक पात्रता, संयुक्त पूर्व परीक्षा कशी असणार आहे, पॅटर्न याचा तर 100 प्रश्न पूर्व परीक्षा, यामध्ये मुख्य परीक्षेचं जे आहे 400 गुण असणार आहेत, 2 पेपर असणार आहेत. पूर्व परीक्षेला एकच पेपर, त्याचा सिलेबस मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच कागदपत्र कोणते लागणार आहे, फॉर्म भरण्याकरिता फॉर्म कसा भरायचा आहे ते पण व्हिडिओ तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यानंतर अमागास प्रवर्गाकरिता गटबला 394 आहे आणि कॅटेगरीमध्ये जे असतील उमेदवार त्यांच्याकरिता पात्रता शुल्क किती आहे 294. ओके, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने चलन भरायचं आहे ज्यांना ऑनलाईन शक्य नाही त्यांच्याकरिता. ओके, डॉक्युमेंट कोणते आहेत ते सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे कंबाईन ग्रुप बी असेल, ग्रुप सी करिता डबल अकॅडमी मध्ये बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत आणि परत एकदा नवीन बॅचेस पहिल्यापासून आपण 1 ऑगस्ट 2025 म्हणजे परवा दिवशीपासून स्टार्ट करत आहोत सर्व विषयाकरिता. पूर्व आणि मुख्य पण या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे आणि 100 पैकी तुमचा 50+ स्कोर कसा येईल, तुम्ही परीक्षेमध्ये सर्व पदाकरिता कसे पात्र होसाल याकरिता योग्य मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार आहे. तर याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण या ठिकाणी थांबणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओ पण बघा, तुम्हाला डॉक्युमेंट संदर्भात मी देणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, त्याचा अभ्यासक्रम पूर्वचा राहणार आहे, इन डिटेल टॉपिक लिस्ट, मुख्यचा अभ्यासक्रम काय असणार आहे, डिटेल टॉपिक लिस्ट पण या ठिकाणी मी 3 ते 4 व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, तोपर्यंत धन्यवाद.